ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, पण जर आत्मविश्वास चांगला असेल तर शक्य असे काहीच नाही. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज आम्ही चाललो आहोत भुईगावला स्वामी समर्थांच्या मठामध्ये. मठामध्ये तर आम्ही जातच असतो, पण म्हटलं आज तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करते, त्याच निमित्ताने तुमचंसुद्धा दर्शन होईल. तर चार साडेचारच्या दरम्यान आम्ही निघालो होतो. आमच्या घरापासून भुईगाव सोळा ते सतरा किलोमीटर अंतरावरती आहे आणि तिथे स्वामी समर्थांचा मठ आहे. तर आम्ही पटापट निघालो. आज ट्रॉफिक नसल्याकारणाने लवकर पोचलो.
पैसे येतात ना, पैसे येतात ना.
हार आणि फुले घेऊन आम्ही दर्शनासाठी मठाच्या दिशेने निघालो. आज गर्दी नव्हती. आम्ही रविवारी दर्शनासाठी आलो होतो. गुरुवारी स्वामी समर्थांचा वार असल्याकारणाने गर्दी असते, पण आज गर्दी नव्हती. आतमध्ये गेल्यावरती मन अगदी प्रसन्न झालं. स्वामी समर्थांच्या गाभाऱ्यामध्ये फोटो किंवा व्हिडिओ अलाउड नाही. साईबाबांचं दर्शन घेऊन आम्ही गाभाऱ्यामध्ये प्रवेश केला. स्वामी समर्थांचं दर्शन घेऊन आम्ही गाभाऱ्याच्या बाहेर पडलो. मस्त शांत असं वातावरण आणि प्रसन्न वाटत होतं. दहा ते पंधरा मिनटं आम्ही बसलो. गाभाऱ्याच्या बाजूला एक खिडकी आहे. खिडकीमधून तुम्ही स्वामी समर्थांचं दर्शन पण घेऊ शकता आणि फोटो वगैरे काढून घेऊ शकता. अशी ही मोठी खिडकी आहे. खिडकीमधून स्वामी समर्थांचं दर्शन होतं. खिडकीमधून स्वामी समर्थांची मूर्ती दिसते. यंश सारखा बोलत होता की मला बघायचंय बघायचंय, तर तो पप्पांसोबत बघत होता.
थोडा वेळ बसून आम्ही मठाच्या बाहेर निघालो. निघताना आम्ही गंध लावून घेतला आणि प्रसादाचा लाभ घेतला. मठाच्या बाहेर असं मोठं एक असं दुकान आहे, त्यामध्ये तुम्हाला पूजेचं साहित्य भेटेल, जसं की धूप, अगरबत्ती, स्वामी समर्थांच्या पूजेचं सामान, सगळं साहित्य ह्या दुकानात भेटतं. तर एकदा मी अगरबत्ती घेतलेली, खूप छान होती, सुवासिक होती. तुम्ही नक्की घेऊन बघा.
चाळीस रुपये घ्या ना. पन्नास रुपये.
आमचं दर्शन घेऊन झालं होतं. फार सुंदर असं मठ आहे, एकदा नक्की भेट देऊन बघा. तर इथून पाच मिनिटांच्या अंतरावरती bhuigaon beach आहे, म्हणजे स्वामी समर्थांच्या मठापासून पाच मिनिटाच्या अंतरावरती bhuigaon beach आहे. मला सूर्यास्त बघायला खूप आवडतं, तर तिथे आम्ही चाललो आहोत. समुद्र यायच्या अगोदरच मस्त अशी नर्सरी आहे बघा, किती मस्त झाडं आहेत. कोणाला जर झाडं घ्यायची असतील तर नक्की भेट द्या. तर बघा किती मस्त वाटत आहे, नारळांच्या झाडांमधून सूर्याचा प्रकाश पडत होता. हा समुद्रावरती जायचा दुसरा रस्ता आहे. रेग्युलर जो रस्ता आहे त्याचं काम चालू होतं, त्यामुळे आम्ही दुसऱ्या रस्त्याने जात होतो. इथे केळीच्या बागा आणि नारळाच्या बागा खूप बघायला भेटतील. इथले स्थायिक लोक फळभाज्यांची शेती करतात. बघा किती छान छान मळी आहेत. तर ही कोबी आणि फ्लावरची मळी आहेत, बघा किती सुंदर दिसतात ना. तर फायनली आम्ही समुद्राकडे पोचलो. पहा किती सुंदर वाटतं ना समुद्र, एकदम शांत निळाशार. सूर्याचं प्रतिबिंब बघा कसं पाण्यामध्ये दिसत होतं. सूर्यास्त व्हायला अजून अर्धा तास होता, आता तर सहा वाजलेले. तोपर्यंत आम्ही फेरफटका मारून घेतला.
यंश खूप मस्त एन्जॉय करत होता. त्याला मोकळं वाटत होतं. नुसतं धावत सुटलेला आणि धावता धावता पडला. यंश काय केलं तू? यंश काय केलं? कपडे घाण केले ना? पडलं ना तू? साडेसहाच्या दरम्यान सूर्य हळूहळू खाली सरकत होता. सूर्याचा नारंगी प्रकाश पाण्यामध्ये पसरला होता. सर्वीकडे नारंगी प्रकाश पडला होता. मस्त वाटत होतं. सूर्यास्त बघून आम्ही घरी जायला निघालो. अशा प्रकारे आमचा सुंदर असा दिवस गेला. स्वामी समर्थांचं दर्शन घेतलं आणि समुद्रावरील सूर्यास्त पाहण्याची मजा घेतली. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.